महाराज सगळ्याच अधिष्ठान काय आहे तर देवीचं. बघा लोक म्हणतायत ना आजकाल ना आपण जर सगळ्या गोष्टी स्त्रीपासून निर्माण झाल्या महाराज. मी सांगेल आपल्याला, आपण बोलत असताना जर आपलं शरीर जर जीर्ण झालं, अशक्तपणा झाला तर आपण काय म्हणतो, आजकाल ना जरा माझी शक्तीच काशी कसं वाटतंय, कोण म्हणे शकता म्हणतो का शकता, शक्ती, प्रतिकार शक्ती. देवी एवढं देवीचं महात्म्य व्यासांनी आपल्या मुलाला शुकदेवाला सांगितलं. म्हणे एकदा काय झालं म्हणे, असं देव लोक होते आणि देवलोक असताना असं अचानक सगळ्या देवाने असा विचार केला की आपल्या सगळ्यांना निर्माण करणारा कोण आहे. नीट ऐका आता ही कथा बरं. आपल्याला निर्माण करणारा कोण आहे असा त्यांनी विचार केला. विचार केल्याच्या नंतर महाराज असा विचार करतच होते की तेवढ्यात एक विमान आलं, असं तेजपुंज दिव्य असं पुराण एक विमान आलं आणि ते विमान असं दैदिप्यमान विमान होतं, एवढं दैदिप्यमान होतं. ते विमान आलं असं एकदम फास्ट आलं आणि आल्याच्या नंतर महाराज ब्रह्मा विष्णू महेश अगोदर ब्रह्मदेवाला त्या विमानामध्ये त्या विमानानं घेतलं, ब्रह्मदेवाला घेतलं. ब्रह्मदेव ब्रह्मलोकात जातात, पाहतात तर मी ब्रह्मा आहे, मग ब्रह्मलोकात सुद्धा एक ब्रह्मा बसलेला आहे, मग हा कोण आहे, मग हा खरा आहे का मी खरा आहे? ब्रह्मदेवाला काही कळेना. ब्रह्मदेवाचा अहंकारच गेला, कारण ब्रह्मदेवाला असं वाटायचं या जगाला निर्माण मी केलं, आता आपल्या सगळ्याला निर्माण करणार कोण आहे? एवढे गाडगे भरवले महाराज, किती सुंदर गाडगे केले भगवान ब्रह्मदेवाने, एकासारखी एक एक, किती विशेषता आहे महाराज, एकासारखी एक एक, एकासारखी सेम असते, सेम टू सेम. कोणी कोणाच्या घरात शिरला असतं, मेळच नसता लागला, सगळे जण सारखे असते, सगळे सारखे नाही ना महाराज. नाम तुम्हारा तारणहारा, कब तेरा दर्शन होगा, जिसकी रचना इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा. एवढा सुंदर आहे ज्याची रचना इतकी सुंदर आहे, जिसकी रचना इतनी सुंदर, ही जगाची रचना कोणी केली म्हणे ब्रह्मदेवाने. कशी गाडगे भरवली म्हणे महाराज, किती सुंदर भरवली. आणि त्यातली त्यात आपल्या भारत देशाची गाडगेले छान तापवली ब्रह्मदेवाने, चांगल्या भट्टीमध्ये टाकली, व्यवस्थित तापून दिली.
पण दुसऱ्या देशातले गाडगे पहा तुम्ही, काही कच्चे, काही जास्तच तापले, ते काळे झर झाले. साऊथ भाग जर आपण पाहिला, असे लोक आहेत महाराज, काळे झर आहे की नाही? ओपतच नाही ते लोक. आपले लोक पाहावर किती छान आहे, जास्त गोरे बी नाही आणि जास्त काळे बी नाही. काय सुंदर बनवलं, भट्टी टाकलं आपल्याला. माणूस फारसा गोरा बी नसावा. पण तुमचं मत काय, सुंदर माणूस कोणता असतो, गोरा की काळा? कोणता? सावळा. काळा सावळा म्हणजे गोरा नसतो सुंदर. जे गोरे त्यांच्यावर आरोप जाईल बरं मग. गोरा माणूस सुंदर नसतो म्हणजे गोरा सुंदर असतो, फक्त उन्हात गेला ना आणखी गोरा बनतो, ते लाल भडीक होत असतो, लाल होतो, लाल जरी. आणि एकदम ब्लॅक कलर, एकदम ब्लॅक, डांबरात त्याच्यात काही फरकच नाही. उन्हात गेला तर कसा बनतो, आणखी काळा. पण जो सावळा असतो ना महाराज, तो ना काळा पडतो ना भोरा पडतो. जास्त काळे असले लोक म्हणतात ते भोर येते भोर. म्हणजे आपल्याला किती सुंदर भट्टीमध्ये टाकलं ब्रह्मदेवानं, हे मला तुम्हाला सांगायचं. नक्की टाकलं महाराज, नक्की. आपण इतक्या सुंदर भट्टीमध्ये भाजून निघालो, मग ब्रह्मदेवानं हे सगळं बनवलं. मग आपले लोक सुंदर आहे. इतर देशातले लोक बघा तुम्ही, बंदरासारखे दिसत आहेत, सगळे सारखे दिसत आहेत. तुम्ही फॉरेनर लोक पहा, फॉरेनर लोक एवढे गोरे आहेत, एवढे गोरे आहेत. पण भारत देश तसा नाही. मेरा भारत महान, भारत देश महान नक्कीच आहे महाराज. म्हणून माझा भाव काय सांगायचा की ब्रह्मदेवाला अभिमान झाला की या जगाला मी निर्माण करतोय. महाराज त्या विमानानं ब्रह्मदेवाला विमानात घेतलं आणि ब्रह्मलोकात नेलं, तर पाहिलं तिथं बी एक ब्रह्मा दिसला. ब्रह्मदेव म्हणतात अरे ब्रह्मलोकाचा अधिपती तर मी आहे आणि ब्रह्मा एकच आहे, मी असताना हा ब्रह्मा कोण आहे काही कळेना. ब्रह्मदेवाचा अहंकार गेला. ब्रह्मदेव त्या विमानामध्ये बसले आणि आकाश मार्गानं अतिशय वेगानं, वाऱ्यापेक्षा ज्या विमानाची गती होती, वेग होता, मनाईपेक्षा वेग होता, असं ते विमान फास्ट एकदम वरती जात आहे. ब्रह्मलोकातून वरती ते कैलासात गेले.
भगवान शंकराला त्या विमानामध्ये टाकलं. शंकराने पाहिलं, मी शंकर, कैलासामध्ये एक शंकर आहे, मग मी खरा आहे का तो खरा आहे काही कळेना. विमान कैलासावर गेलं, कैलासामध्ये भगवान शंकराला टाकलं. तिथून पुढे विमान गेलं, भगवान विष्णूकडे गेलं, विष्णूला विमानामध्ये टाकलं, विष्णू लोकामध्ये गेलं, वैकुंठात गेलं. वैकुंठात एक विष्णू दिसला आणि विमानात एक विष्णू दिसला. तिघही देव एका ठिकाणी आले, चर्चा करायला लागले, अरे आपण तिघही आहोत, पण आपल्या तिन्ही लोकांमध्ये तीन त्या ठिकाणी बसलेले, नेमके खरे कोण खोटे कोण काही कळेना. आणि ते विमान उंच आकाशात गेलं आणि आकाशात गेल्याच्या नंतर महाराज एक तेजपुंज अशी त्यामधून माता भगवती प्रगट झाली. बोले जगदंबा मात की. महाराज, आणि प्रगट झाल्याच्या नंतर देवीनं त्यांना सगळ्यांना सांगितलं, अरे तुम्हाला विनाकारण अभिमान आहे. तेव्हा त्यांनी म्हणे क्षमा करा, आमच्या त्या ठिकाणी मला अपराध झाला, आमचं चुकलं. म्हणून महाराज अभिमान कधीच करायचा, अभिमान कधीच नाही करायचा महाराज, कशाचाच नाही. नको नको मा, नाथ बाबा सांगतात हरिपाठात, नको नको मा, नको अभिमान, सोडी तुपाची. या जगामध्ये माणसाने अभिमान कधी करायचा? मत कर तू अभिमान बंदे, मत कर तू अभिमान,
मत कर तू अभिमान बंदे, मत कर तू अभिमान. ओ मत कर तू अभिमान बंदे, मत कर तू अभिमान. ओ मत कर तू अभिमान बंदे, मत कर तू अभिमान.
मत कर तू अभिमान बंदे, झूठे तेरे शान, मत कर तू अभिमान.
ओ मत कर तू अभिमान बंदे,
झूठे तेरे शान, मत कर तू अभिमान. अभिमान करायचा. देवाला अभिमान झाला, अभिमान झाला तुका म्हणे वाया गेला. तुम्ही किती काम केलं आणि मी केलं असं म्हटलं, सगळं पाणी फिरलं. शास्त्र आहे महाराज, अभिमान करायचा, सगळं करायचं. मी कोणी करणारा, त्यानं करून घेतलं, बस. या भावावर राहायचं, तेव्हा तुम्हाला पुण्य मिळेल, नाही तर काही पडणार नाही पदरात. अभिमान कधीच नाही करायचा महाराज, अजिबात. देवीनं दाखवून दिलं, सगळ्या देवानं भगवतीची क्षमा मागितली, प्रार्थना केली, क्षमा करा आमच्याकडनं चूक, कारण सगळ्याचे अधिष्ठान माता भगवती आहे. अशा या भगवतीचं वर्णन केलं. भगवतीचं वर्णन केल्याच्या नंतर महाराज याच.